नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीनगरजवळ पंपोर परिसरात दहशतवाद्यांच्या गोळीबारामुळे शासकीय इमारतीला आग, सुरक्षा दलाचं चोख प्रत्युत्तर, शोधमोहीम जारी. भारतीय लष्कराच्या लक्ष्यभेदी हल्ल्यानंतर पाकिस्ताननं दहशतवादी संघटनेच्या म्होरक्यांची सुरक्षा वाढवली. जागतिक बँकेच्या भांडवलात वाढ करण्याची आवश्यकता केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून व्यक्त. कापूस आणि विजेचे वाढलेले दर आणि कापडाच्या घटत्या मागणीमुळे दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूत गिरण्या बंद. रशियातल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारताला अजिंक्यपद, तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद. इंदूर क्रिकेट कसोटीत भारताच्या धावसंख्येला न्यूझीलंडचं चोख प्रत्युत्तर, सलामीच्या जोडीची नाबाद शतकी भागीदारी. आणि पंढरपूरमध्ये आज पहाटे झालेल्या दोन अपघातात सात जण मृत्युमुखी. आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरजवळच्या पंपोर परिसरात असलेल्या जम्मू काश्मीर उद्योजकता विकास संस्थेच्या इमारतीवर आज दहशतवाद्यांनी सकाळी गोळीबार केला. या गोळीबारामुळे इमारतीच्या काही भागाला आग लागली. या इमारतीत काही दहशतवादी घुसले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून सुरक्षा दलांनी या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. या शासकीय इमारतीला सुरक्षा दलाच्या जवानांनी घेरलं असून शोधमोहीम राबवण्यात येत आहे. आग लागल्याचं कळताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असल्या तरी सुरक्षेच्या कारणावरून त्यांना इमारतीत जायला मनाई करण्यात आली आहे. याच इमारतीवर फेब्रुवारी महिन्यात दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्यावेळी दोन दिवसांहून अधिक काळ चकमक चालली होती. भारतीय लष्करानं केलेल्या लक्ष्यभेदी हल्ल्यानं पाकिस्तानला चिंतेत टाकलं आहे. पाकिस्तानातल्या दहशतवादी संघटनांचे म्होरके हाफिज सईद आणि सलाउद्दीन यांच्या सुरक्षिततेची चिंता लागली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हाफिज सईद आणि सलाउद्दीन या दोन्ही दहशतवाद्यांना लाहोरमधल्या लष्कराच्या तळावर ठेवण्यात आलं असून पाकिस्तानी लष्कराचे कमांडो साध्या वेशात लष्कर ए तय्यबाचा प्रमुख हाफिज सईद आणि हिजबुल मुजाहिदीनचा प्रमुख सलाउद्दीन यांचं रक्षण करत आहेत. लक्ष्यभेदी हल्ल्यानंतर पाकिस्तान सैनिकांनी दहशतवादी तळांचं ठिकाणही बदललं असून आता हे तळ नियंत्रण रेषेपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर स्थलांतरित केले आहेत.
जागतिक बँकेच्या भांडवलाचं पुनर्गठन करण्याची सूचना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली आहे. ते काल वॉशिंग्टन इथं बँकेच्या मंत्रिस्तरीय विकास समितीच्या बैठकीत बोलत होते. शाश्वत विकासाभिमुख उद्दिष्ट सन दोन हजार तीस पर्यंत पूर्ण करण्यासाठी निधीची मोठ्या प्रमाणावर आवश्यकता आहे. मात्र जागतिक बँकेकडे सध्या उपलब्ध असलेला निधी त्यासाठी अपुरा आहे. म्हणूनच जागतिक बँकेच्या भांडवलामध्ये वाढ करायला हवी, असं ते म्हणाले. अधिक निधी उपलब्ध करून देतानाच विविध देशांनी नाविन्यपूर्ण उपाय शोधणं, माहितीचं आदानप्रदान, एकत्रित प्रयत्न आणि खासगी क्षेत्रासह सर्व विकासाभिमुख संस्थांचा सहभाग आवश्यक असल्याचंही जेटली म्हणाले. विधिमंडळाच्या आगामी हिवाळी अधिवेशन काळात चौदा डिसेंबर रोजी नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या घरावर मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात येईल. याशिवाय दुसरा मोर्चा नागपुरात निघणार नाही, असा निर्णय काल औरंगाबाद इथं मराठा क्रांती मूक मोर्चा समन्वय समितीच्या बैठकीत घेण्यात आला. नागपूर मोर्चानंतर मुंबईतल्या मोर्चाची तारीख जाहीर करण्यात येईल, अशी माहिती या बैठकीत देण्यात आली. बैठकीला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या समन्वय समित्यांचे प्रमुख सदस्य उपस्थित होते. यावेळी नऊ मागण्यांचा ठराव संमत करण्यात आला. मराठा आरक्षण आणि अॅट्रॉसिटी या विषयांवर अभ्यास करण्यासाठी नऊ सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली असून समितीचा निर्णय मान्य करण्याचं काल एकमतानं ठरवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यभर एकाच दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला साजरी करण्यात यावी, ही महत्वाची मागणीही समितीनं केली आहे. राज्यातला प्रत्येक घटक आज युती सरकारच्या कारभारावर नाराज असून राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था मोडीत निघाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी काल बीड जिल्ह्यातल्या परळी इथं केली. परळी नगर परिषदेच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. राज्यात लाखांच्या संख्येनं मराठा मोर्चे निघत असताना मुख्यमंत्री गप्प असून सत्तेत भागीदार असलेली शिवसेना व्यंगचित्राच्या माध्यमातून या समाजाचा अपमान करत आहे, अशा शब्दात पवार यांनी सरकारवर टीका केली. परळीचा विकास हेच आपलं ध्येय असून आपण त्यापासून मागे हटणार नाही, असा निर्धार विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी व्यक्त केला. ज्यांचा हात धरून आपण राजकारणात आलो त्या दिवंगत गोपीनाथजी मुंडे यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचं नाव परळी इथल्या नाट्यगृहाला दिलं असल्याचंही ते यावेळी म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात परळी नगर परिषदेनं केलेल्या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केलं. कापूस आणि विजेचे वाढलेले दर तसंच कापडाच्या घटत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर येत्या दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूतगिरण्या बंद ठेवण्याचा निर्णय वस्त्रोद्योग संघानं घेतला आहे. शहरात सध्या अत्याधुनिक आणि साधे असे सव्वा लाख यंत्रमाग असून दररोज सुमारे चाळीस लाख मीटर कापडाचं उत्पादन होतं. गेल्या नऊ दहा महिन्यांपासून कापडाच्या मागणीत सातत्यानं घट होत असून कापूस आणि वीज दरवाढीमुळे सूत उत्पादनात प्रतिदिन दोन लाख रुपयांपर्यंत नुकसान सोसावं लागत आहे. परिणामी गेल्या तीन महिन्यांपासून सूतगिरण्या आठवड्यातून दोन ते तीन दिवस बंद ठेवाव्या लागत आहेत.
अखेर काल सूत गिरण्यांच्या पदाधिकाऱ्यांनी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन दिवाळीनंतर म्हणजेच येत्या एक डिसेंबरपासून सूत गिरण्या बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो कामगारांवर उपासमारीचं संकट कोसळणार आहे. त्यामुळे या उद्योगाला ऊर्जितावस्था देण्यासाठी सरकार आता काय भूमिका घेणार याकडे वस्त्रोद्योगाचं लक्ष लागलं आहे.
गेल्या वर्षामध्ये होत असलेला प्रचंड तोटा, आर्थिक टंचाई, कामगारांचे वाढलेले पगार, वाढलेले लाईट बिल आणि दीपावलीचा आता येणारा कामगारांचा बोनस, या सगळ्या गोष्टीमुळं सगळ्या सूतगिरण्या मोडकळीला येतील का काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामध्येच यंत्रमाग प्रचंड प्रमाणामध्ये बंद असल्यामुळं सुताला अजिबात मागणी नाही, त्यामुळे सूत विक्री होत नाही. कापूस आज एक्कावन्न हजार खंडी अशा पद्धतीनं दर असल्यामुळं कापसाच्या मध्ये आणि सूत विक्रीमध्ये जवळजवळ तीस रुपये प्रति किलो नुकसान होत असल्यामुळं एक सूतगिरणी आज दीड लाखापासून पाच लाखापर्यंत तोटा दैनंदिन व्यवहारामध्ये सहन करते.
वंजारी समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या संत भगवान बाबांच्या भगवानगडावरच्या नियोजित दसरा मेळाव्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन पूर्ण दक्षता घेत आहे. गडावर बंदोबस्तासाठी सहाशे पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आल्याची माहिती अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ सौरभ त्रिपाठी यांनी दिली. यंदा या मेळाव्यात राजकीय व्यक्तींनी भाषण करण्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि डॉ त्रिपाठी यांनी काल भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी गडावरच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सगळ्याच क्षेत्रात आज महिलांनी झेप घेतली आहे. शिक्षण क्षेत्रात तर गेल्या काही वर्षांपासून मुलीच अव्वल स्थान पटकावताना दिसतात. पण हा विकास तळागाळात आदिवासींपर्यंत पोहोचतो का? पाहूया आदिवासी भागातली एक यशोगाथा.
आदिवासी म्हणजे रानाची पाखरं जणू. पण आता काळ बदलला. आदिवासी विकास गंगेत सहभागी होऊ लागले. सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाच्या उडान योजनेअंतर्गत अशाच एका आदिवासी मुलीची निवड झाली. पंचवीस मुलींमध्ये नाशिकच्या आदिवासी विभागातल्या मालती भोये या मुलीची ही निवड. ई क्लासरूममध्ये या मुलींना मार्गदर्शन केलं जातं. या शिक्षणासाठी मालतीची झालेली ही निवड सर्व संवर्गातून शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर झाली आहे.
आम्ही मुली आणि मुलांमध्ये भेदभाव कधीच केला नाही. मालतीला तिच्या इच्छेप्रमाणे जिथं जे करायचं ते तिला आम्ही सपोर्ट केला.
एकलव्य शाळेतली ही बारावीची विद्यार्थिनी हातातल्या टॅबवर शिक्षणाची रंजक ज्ञानगंगा लीलया मैत्रिणींपर्यंत पोहोचवते.
प्रिन्सिपल सरांना भेटल्यावर त्यांनी सांगितलं की एक उडान ही एक स्कीम आहे स्पेशली मुलींसाठी, त्यात I I टीची तयारी करून घेतली जाते, ज्या थ्रू मुली ह्या I I T फील्डमध्ये पुढे जाऊ शकता, कारण आपल्या I I T फील्डमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी असते. म्हणून भारत सरकारने त्याच्यासाठी प्रयत्न केला की आपल्या मुली या फील्डमध्ये कशा पुढे येतील, त्यासाठी त्यांनी छान अशी एक स्कीम लॉन्च केली.
I I T पूर्ण केल्यावर भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याची तिची दुर्दम्य इच्छा आहे. सावित्रीबाईंनी हाती दिलेला शिक्षणाचा वसा मालतीने खऱ्या अर्थाने हाती घेतला आहे. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घर शिकतं, हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे उद्गार मालती भोये हिच्यासाठी सत्यात उतरताना दिसत आहेत.
देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या विकास कुळमेथे आणि हुसेन गेडाम या यवतमाळ जिल्ह्यातल्या वीर जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत देऊन यवतमाळ शहरातल्या बालाजी दुर्गोत्सव मंडळानं सामाजिक बांधिलकीचा आपला आदर्श यंदाही कायम ठेवला आहे. काल आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात हलाखीत जीवन कंठणाऱ्या पाच शेतकरी विधवांना शिवणयंत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेश खवले, नगराध्यक्ष सुभाष राय यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. रस्ते आणि पक्क्या इमारती म्हणजे गावाचा विकास नव्हे, तर शिक्षण, आरोग्य, रोजगार, उत्पादनाचे स्रोत तसंच निसर्ग संवर्धन या गोष्टींनी परिपूर्ण होणं म्हणजे गावचा विकास असं मत नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉ मल्लीनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केलं. स्वातंत्र्य सेनानी पुरुषोत्तम पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहादा तालुक्यात काल पुरुषोत्तम पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नगर जिल्ह्यात आदर्श गाव ठरलेल्या हिवरे बाजार गावचे सरपंच पोपटराव पवार यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर संस्थेला दिला जाणारा पुरस्कार सोलापूर इथल्या पालविया एच I V बाधित मुलामुलींचं संगोपन आणि पुनर्वसन प्रकल्पाच्या संचालिका मंगला शहा यांना प्रदान करण्यात आला. एक लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गावांच्या विकासाबरोबरच पाणी आणि जंगल संगोपन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गाव याबाबतीत जागृत झालं तर विकासाला नक्कीच हातभार लागेल असा विश्वास पोपटराव पवार यांनी व्यक्त केला. धुळे शहरात काल जैन धर्माच्या बत्तीस आगम या ग्रंथाची शोभायात्रा काढण्यात आली. जैन स्थानकापासून निघालेल्या यात्रेत जैन बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या ग्रंथात दोन हजार सहाशे वर्षांपूर्वी भगवान महावीरांनी दिलेल्या संदेशाचा समावेश आहे. सौरभ सुधाजे यांना यावेळी आगज्ञाता पदवी देऊन गौरवण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानातला भारत साकार करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल अमरावती इथं केलं. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हिरक महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या बुद्ध महोत्सवाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. राज्यातल्या दलित वस्त्यांची सुधारणा करून त्यांना हक्काचं घर मिळावं यासाठी रमाई आवास योजनेअंतर्गत केंद्राकडून भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही ते म्हणाले. बौद्ध धर्मियांसाठी पर्वणी ठरणाऱ्या या महोत्सवात बिहारमधल्या बुद्धगया इथल्या महाबोधी महावीराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. हा महोत्सव सोळा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. अमरावती जिल्ह्यात झालेल्या अन्य कार्यक्रमात शेगाव नाक्याजवळच्या अभियंता भवन सभागृहात आठवले यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील, आमदार अनिल बोंडे, रिपाईचे डॉक्टर राजेंद्र गवई यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. नवरात्रोत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या कोल्हार इथल्या भगवती देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. या मंदिरात माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची भवानी देवी, कोल्हापूरची अंबाबाई आणि वणीची सप्तशृंगी देवी या साडेतीन शक्तपीठांच्या मूर्ती एकाच गाभाऱ्यात आहेत. नवरात्रोत्सव काळात भगवती मंदिरात सकाळपासून रात्रीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधून भाविक इथं दर्शनासाठी येतात. चैत्र महिन्यात या देवीची महिनाभर यात्रा भरते. देशात महानवमी मोठ्या जल्लोषात साजरी होत आहे. राज्यातही अनेक मंदिरांमध्ये नवमी निमित्तानं होम हवन करण्यात येत आहे. समस्त कोळी बांधवांचं आराध्य दैवत असलेल्या लोणावळ्यातल्या एकविरा गडावर आज होम हवन करण्यात आलं. एकविरा ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या हस्ते देवीला पहाटे अभिषेक घालून पूजेला सुरुवात झाली. यावेळी कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तेजस्वी नेत्र असलेल्या या देवीच्या मुखमंडलावरील हास्य सौम्य आणि प्रसन्न आहे. कोळी आणि आगरी समाजाची कुलदेवता म्हणून या देवीची महती असली तरी सर्वच भाविकांची ती स्फूर्ती देवता आहे. देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. रशियातल्या व्लादिवोस्तोक इथं झालेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारतानं अजिंक्यपद तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद पटकावलं. काल महिला एकेरीच्या अंतिम फेरीत भारताच्या ऋत्विका गड्डे हिनं कोसेतकाया इव्जेनिया हिचा एकवीस दहा, एकवीस तेरा असा सहज पराभव केला. मिश्र दुहेरीची अंतिम लढतही भारताच्या प्रणव चोप्रा आणि एन सिक्की रेड्डी या जोडीनं जिंकली. पुरुष एकेरीत मात्र भारताच्या सिरिल वर्मा याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत काल जपाननं अमेरिकेचा पंचेचाळीस विरुद्ध एकोणीस गुणांनी धुव्वा उडवला. जपानच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत अमेरिकन संघाला निष्प्रभ केलं. कालच्या दुसऱ्या सामन्यात बलाढ्य इराणनं थायलंडवर चौसष्ट विरुद्ध तेवीस गुणांनी सहज मात केली. कालच्या तिसऱ्या लढतीत कोरियानं नवख्या अर्जेंटिनाला एकोणसत्तर विरुद्ध एक्केचाळीस गुणांनी पराभूत करत अ गटामध्ये अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. इंदूर इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताच्या मोठ्या धावसंख्येला न्यूझीलंडची सलामीची जोडी आज नाबाद शतकी भागीदारी करत चोख प्रत्युत्तर देत आहे. काल भारतानं आपला पहिला डाव पाच बाद पाचशे सत्तावन्न धावांवर घोषित केल्यानंतर पाहुण्यांनी बिनबाद अठ्ठावीस धावा केल्या होत्या. आज तिसऱ्या दिवसाच्या सुरुवातीपासून गप्टिल आणि लेथम या जोडीनं अत्यंत सावधपणे खेळ करत खेळपट्टीवर पाय रोवले. या दोघांनीही आपापली अर्धशतकं पूर्ण केली. मात्र उपाहाराला काही वेळ शिल्लक असताना अश्विनच्या गोलंदाजीवर लेथम त्रेपन्न धावांवर बाद झाला. उपाहाराला खेळ थांबला तेव्हा न्यूझीलंडच्या एक बाद एकशे पंचवीस धावा झाल्या होत्या. पंढरपूर तालुक्यात काल मध्यरात्रीनंतर झालेल्या दोन अपघातांमध्ये सात जणांचा बळी गेला आहे. मुंढेवाडी इथं शेख कुटुंबियांच्या घराचं छत कोसळून झालेल्या दुर्घटनेत कुटुंबातले चौघे जण मृत्युमुखी पडले. यात एका लहान मुलाचा आणि मुलीचा समावेश आहे. सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी गावाजवळ आज पहाटे सिमेंट वाहतूक करणारा ट्रक उजनी धरणाच्या कालव्यात पडून झालेल्या अपघातात ट्रकमधल्या तिघांचा मृत्यू झाला. हवामान. अकोला जिल्ह्यात वाशिम आणि मालेगाव परिसरात पडलेल्या पावसानं जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणानं जलपातळी ओलांडली असून रात्री पाण्याचा विसर्ग करण्यात आला. जिल्ह्यातली मोरणा, निर्गुणा, उमा आणि वान ही धरणंही भरून वाहत आहेत. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीनगरजवळ पंपोर परिसरात दहशतवाद्यांच्या गोळीबारामुळे शासकीय इमारतीला आग, सुरक्षा दलाचं चोख प्रत्युत्तर, शोधमोहीम जारी. भारतीय लष्कराच्या लक्ष्यभेदी हल्ल्यानंतर पाकिस्ताननं दहशतवादी संघटनेच्या म्होरक्यांची सुरक्षा वाढवली. जागतिक बँकेच्या भांडवलात वाढ करण्याची आवश्यकता केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून व्यक्त.
कापूस आणि विजेचे वाढलेले दर आणि कापडाच्या घटत्या मागणीमुळे दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूत गिरण्या बंद. रशियातल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारताला अजिंक्यपद, तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद. इंदूर क्रिकेट कसोटीत भारताच्या धावसंख्येला न्यूझीलंडचं चोख प्रत्युत्तर, सलामीच्या जोडीची नाबाद शतकी भागीदारी. आणि पंढरपूरमध्ये आज पहाटे झालेल्या दोन अपघातात सात जण मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.